प्रहार शिक्षक संघटनेचा जय असो. प्रहार शिक्षक संघटनेचा जय असो. महेश ठाकरे सर, तुम आगे बढ़ो.
प्रहार शिक्षक संघटनेचे विभागीय आयुक्त कार्यालयावर आंदोलन. सरकारी आणि खासगी आस्थापनेतील शिक्षकांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी बच्चू कडू यांच्या प्रहार शिक्षक संघटनेने सोमवारपासून विभागीय आयुक्त कार्यालयावर राज्य सरकारची प्रतिकात्मक प्रेत यात्रा काढून सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी राज्य सरकारची प्रतिकात्मक तिरडी करून हातात मटकं घेत राज्य सरकार मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. प्रहार शिक्षक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष महेश ठाकरे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी शिक्षकांना गाडगेनगर पोलिसांनी ताब्यात घेत पोलीस व्हॅनमध्ये बसून पोलीस स्टेशनमध्ये नेले.
शासनाचा 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा GR आहे, शासनाचा शासन आदेश आहे. त्या शासन आदेशामध्ये आज परिस्थिती अशी आहे की ग्रामीण शिक्षण व्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे आणि शाळेला शिक्षकसुद्धा मिळणार नाही. राज्यामध्ये 25,000 शिक्षक हे अतिरिक्त त्या शासन निर्णयामुळे होणार आहे संच मान्यतेच्या. आणि तो संच मान्यतेचा GR म्हणजे खाजगीकरणाकडे वाटचाल आहे आणि ही वाटचाल जर होत असेल तर ग्रामीण शिक्षण व्यवस्थाच पूर्णपणे उद्ध्वस्त आणि ती बंद होईल याची भीती सर्व शिक्षकांच्या मनात आज निर्माण झालेली आहे. या विरुद्ध या शासन निर्णय आम्हाला संच मान्यतेचा रद्द करणे ही आमची प्रमुख मागणी या ठिकाणी होती आणि ती मागणी घेऊन आम्ही सतत तिसऱ्या दिवशी, आज तिसरा दिवस आहे आंदोलनाचा, आमचा आंदोलनाचा तिसरा दिवस उपोषणाचा आहे आणि ते करत असताना आम्ही प्रमुख मागणी ही घेऊन चाललो आहे की शासनानं संच मान्यतेचा 15 मार्च 2024चा हा निर्णय रद्द करावा आणि ग्रामीण शिक्षण व्यवस्था ही वाचवावी. कारण अदानी अंबानीच्या शाळा जर सुरू करायच्या असतील तर मग जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये कोण शिकणार? कोणते गरीब विद्यार्थ्यांचाच यामध्ये कुठेतरी गरीब विद्यार्थ्यांचं शिक्षण यांना बंद करायचं आहे शासनाला, असं एक धोरण या शासनानं आखलेलं आहे असं दिसतं आणि त्याचा आम्ही पूर्णपणे निषेध आधीपासून करत आलेलो आहे आणि आताही करतो आहे. आज आम्ही अंत्ययात्रा शासनाच्या या शासन आदेशाची काढली आणि तो GR आम्हाला रद्द पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. या संदर्भानं प्रहार शिक्षक संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी अंत्ययात्रा काढून त्याचा निषेध केला आणि त्याचं दहन केलं. परंतु आमची मागणी ही कायम राहील जोपर्यंत तो शासन आदेश रद्द होत नाही. आणि याआधीसुद्धा आमचे संस्थापक अध्यक्ष माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनीसुद्धा या शासन आदेशाची होळी गुरुकुंज मोझरी या ठिकाणी केली आहे आणि आम्ही पूर्णपणे त्या शासन आदेशाचा निषेध करतो, निषेध व्यक्त करतो आणि ती आमची प्रमुख मागणी जोपर्यंत मान्य होणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन कायम राहील.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.